दुसऱ्याचं वजं व्हावं लागलं, दुसऱ्याचे बांध झिजवावे लागले, दुसऱ्याचे उमरे झिजवावे लागले, दुसऱ्याचे दुसऱ्याचं ओझं पाठीवरती वाहावं लागलं आणि मग पोरगा पैलवान झाला. आज सुद्धा त्या सिकंदर शेखची चित्रकथा, कुस्तीची चित्रकथा त्याच्या बापाच्या पाठीवरती कोरलेली. कधी गेलं तर बघा, बापाच्या पाठीवरती अजून फोड आहेत. दुसऱ्याचं वजं व्हायलं आणि मग पोरगा असा पैलवान झाला, भारतातला सगळ्यात मोठा पैलवान. सहजासहजी असा होत नाही, आशीर्वाद असावा लागतो. बापानी कष्ट केलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाच्या काड्या केल्या, मग असा घरात एक तयार झाला. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघवानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला, गडीभर तो थांब जरा, ऐक त्याची धापरा, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापरा, उमगाया बापरा. रक्ताचं पाणी हाडाच्या काड्या केल्या आणि मग भारतातला सगळ्यात मोठा पैलवान एका हमालाच्या घरात तयार झाला. भारतातला सेलिब्रिटी पैलवान अनेक वर्ष उलटून गेल्याच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमीला असं एक पैलवान मिळालेला आहे. उलटून गेल्याच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमीला असं एक पैलवान मिळालेला आहे.
आणि संपलेल्या कुस्तीसाठी.